पूर्ण पावसामध्ये काम करत असताना पूर्ण भिजलो आहे. तर आता तुम्ही इकडे बघत असाल, तिकडे आपले पक्षी आहेत आणि मस्तपैकी फिरतायत. आ आ आ आ आ आ आ आ आ आ. आता हे कालच आणलेत आपण, म्हणजे दोनच दिवस झाले पक्षी आणलेत. हे आपण चिपळूणच्या ब्रांचवरून आणलेत. आपण जे चिपळूणला पक्षी टाकतोय तर तिकडून आपण आणला आहे. हा जवळपास 213 पक्षी आहे. आणताना दोन मॉर्टिलिटी झाली होती आणि एक दोन काहीतरी नॉर्मल लंगडे झाले होते. तर एवढ्या लांबून जवळपास रात्री 11 वाजता पक्षी भरला असेल आणि दुपारी 2 वाजता पक्षी टाकल्यानंतर सुद्धा तुम्ही बघू शकता क्वालिटी कशी मस्तपैकी आहे. ठीक आहे, तर ह्या पद्धतीने पूर्ण असं नियोजन आहे. मित्रांनो, आता एक गोष्ट काय होते, पावसामध्ये बऱ्याच शेतकऱ्यांना ही गोष्ट त्रासदायक ठरते, ती म्हणजे इकडे बघू शकताय, इकडे पक्षी काय करतो, इकडे पाणी पिते बघा. तर हे पण पक्षी पाणी पितात, इकडे पाणी पित आहेत. आणि इकडे त्यांना पपई टाकली होती, ते बघू शकता पपईची काय हालत केली त्यांनी, म्हणजे पूर्णच्या पूर्ण खाऊन टाकले. तर ह्या पद्धतीने मित्रांनो सध्या पूर्ण नियोजन आहे. इकडे शेड तुम्हाला दाखवायचं झालं तर इकडे शेडचं काम बऱ्यापैकी झालं आहे. लो कॉस्टमध्ये शेड कसं असलं पाहिजे, काय असलं पाहिजे, तर हे आपण इकडे ट्रेनिंगमध्ये शिकवत असतो आणि खूप चांगला त्याचा फायदा होतो आहे. जेणेकरून लोक खूप जास्त करोडोचा शेड, लाखोचे शेड अशा गोष्टी न करताना कमी बजेटमध्ये कसं शेड करता येईल हे आपण पूर्ण याच्यामध्ये शिकवत असतो. तर ह्या गोष्टी. त्याच्यानंतर इकडे बऱ्यापैकी इकडे मंडप टाकला, हे झालं. आता इकडे आपण एक काय केलं आहे की आपला पक्षी जो आहे तो त्या साईडने खूप जातो आहे आणि खूप अशी घाण करून ठेवतो आहे. म्हणून आपण आता काय केलं आहे की इकडे फेन्सिंग केलं आणि फेन्सिंग करताना इकडे आपण बघू शकताय त्या पद्धतीने आपण काय केलं आहे की लोखंडी पत्रे आहेत जे आपल्याकडे राहिले होते, तर ते आपण इकडे असे लावून घेतले. म्हणजे हा भाग जो आहे हा आता इकडे पक्षी गेलेत, का गेलेत तर इकडून पूर्ण ओपन आहे, तर आपण आता त्या साईडने पण पूर्ण पॅक करणार आहेत, जेणेकरून हा जो आपला एरिया आहे घराच्या बाजूचा हा पूर्ण आपल्याला चांगल्या गोष्टीसाठी वापरता येईल. नाही तर काय होतं, पक्षी भरपूर असे घाण करतात आणि भरपूर असे प्रॉब्लेम्स, म्हणजे खूप म्हणजे पाहुणे आले तरी तिथे ते विष्ठा वगैरे करतात, मग ते पाहुण्यांना ते कसं तरी वाटतं, विचित्र वाटतं. तर या गोष्टी असतात. तर आता इकडे बघू शकताय, तर या पद्धतीने पूर्ण अशा गोष्टी केलेल्या आहेत. तर आपला पक्षी पावसाचं पाणी पिऊन तुमच्याकडे नेहमी सर्दी येत असेल किंवा तुमच्या पक्ष्यांच्या डोळ्यातून पाणी येत असेल, तुमच्या पक्ष्यांचे डोळे सुजले असतील, तर अशा वेळेस आपण इंड्रोसिन वापरू शकतो. तुम्ही इथे बघू शकताय, तर हे इंड्रोसिन आहे आणि ॲम्प्रोलियम. तर ॲम्प्रोलियम का वापरायचं तुम्हाला दाखवतो. ॲम्प्रोलियमसाठी तुम्हाला विष्ठा दाखवतो, कशा पद्धतीची विष्ठा असेल. अशा वेळेस तुम्ही ॲम्प्रोलियम तुम्हाला वापरणं गरजेचं आहे. पक्षी खूप पातळ विष्ठा करतो आहे, लाल कलरची विष्ठा करतो आहे, कधी कधी हिरव्या कलरची विष्ठा करतो आहे, कधी कधी येलो कलरची विष्ठा करतो आहे. तर अशा वेळेस तुम्हाला एम्प्रोलियम वापरणं गरजेचं आहे. किंवा आता बघता इकडे अशा ह्या विष्ठा जी आहे ती बघा, ही विष्ठा कशी आहे बघा. तर अशा विष्ठा जेव्हा तुम्हाला दिसतात किंवा इकडे बघा, चांगली विष्ठा ही आहे, त्याच्यामध्ये 20% 30% तुम्हाला हे बघा ह्यासारख्या पातळ विष्ठा ह्या ज्या दिसतात तुम्हाला, तर अशा विष्ठा ज्या असतात तर त्या विष्ठा जर तुमच्या इथे दिसत असतील, तुमच्याकडे पक्षी नॉर्मल सुस्त दिसत असेल तर तुम्ही अशा वेळेस तुम्ही याचा वापर करू शकता. आता पक्ष्यांना बघत असाल इकडे, तर इकडे पूर्ण हे आपलं स्टार्टर फीड आहे, तर हे स्टार्टर फीडच आपण दिले पक्ष्यांना. तर या पद्धतीचं पूर्ण नियोजन आहे. रात्री बसण्यासाठी आता बघत असाल तर पावसाचं पाणी इकडे येते. रात्री बसण्यासाठी पक्ष्यांना आपण या पद्धतीने असं क्रॉस अँगलमध्ये केलं आहे, जेणेकरून पक्षी प्रॉपर असं त्याच्यामध्ये बसू शकतो. ठीक आहे, खाण्याला इकडे पण आपण लेअर फीडच ठेवलं आहे. हा पक्षी खूप चांगल्या क्वालिटीचा तयार होणार आहे. जेव्हा प्रॉपर तयार होईल, सगळ्या गोष्टी प्रॉपर होतील, त्याच्यानंतर याच्यातला पॅरेंट्स आपण काढणार आणि तो इकडे असा शिफ्ट करणार, या तिकडे जे केजेस केले त्याच्यामध्ये आणि याच्यामध्ये. अजून स्टेप बाय स्टेप आपल्याला जेवढे पक्षी भरता येतील तेवढे आपण इकडे ठेवण्याचा प्रयत्न करणार आहे. कारण काय आहे की जेव्हा तुम्ही स्वतः पक्षी सांभाळ करता त्याचं तुम्हाला बारकाई गोष्टी ज्या असतात त्या माहिती पडतात. कोंबडी पालन नक्की कसं असतं, काय असतं, ह्याची सिरीज आपण पुन्हा चालू करणार आहेत. कारण काय होतं आहे, बरेच पक्ष्यांना प्रॉब्लेम होतात आणि लोकांना नक्की काय केलं पाहिजे हे समजत नाही आहे. तर आपण व्हिडिओमार्फत त्या गोष्टी सर्व सांगणार आहेत, जेणेकरून जे नवीन नवीन आहे, ज्यांना ट्रेनिंग घेणं पॉसिबल होत नाही किंवा ज्यांना इकडे येणं पॉसिबल होत नाही, अशा लोकांसाठी खूप फायद्याच्या ह्या गोष्टी राहतात. त्यासाठी आपण नक्कीच खूप चांगले प्रयत्न करणार आहेत, जेणेकरून प्रत्येक पक्षाला काय होतं, काय होत नाही आहे, किंवा कसं नियोजन केलं पाहिजे, काय केलं पाहिजे, पावसाचं, हिवाळ्याचं, उन्हाळ्याचं काय काय गोष्टी केल्या पाहिजे, ह्या सगळ्या गोष्टी आपण त्याच्यामध्ये सांगायचा प्रयत्न करणार आहे. तुम्ही बघत असाल तर पपई किती आवडीने पक्षी खातो आहे. म्हणून मी सांगत असतो की पपई लागवड करा, सावली होते, त्याचबरोबर खाद्याचा खर्च कमी होतो. तुम्ही बघू शकताय काहीच ठेवलं नाही त्यांनी, पूर्णच्या पूर्ण खाऊन टाकलं आहे, बरोबर आहे. तर अशा पद्धतीने पूर्ण नियोजन करा. थोडं इकडे साफसफाई वगैरे बाकी राहिले. हे जेव्हा पूर्ण क्लीन झालं, आंबेही मस्त झालेत, फ्री रेंज एकदम जबरदस्त असा झाला आहे. थोडं एक पाऊस गेला की अशा वेळेस याच्यानंतर आपण नक्कीच खूप चांगल्या क्वालिटीचं, म्हणजे इकडे सांगाल तर सगळ्या गोष्टी तुम्हाला दिसत असतील, एकदम सुशोभीकरण वगैरे व्यवस्थित केलेलं आहे. आणि एक फार्म कसा असला पाहिजे याचं छोटं उदाहरण तुम्हाला खूप चांगल्या पद्धतीने इकडे बघायला मिळणार आहे. ठीक आहे, तर असेच नॉलेजेबल व्हिडिओ आवडत असतील तुम्हाला आणि तुम्हाला माझ्या व्हिडिओतून तुम्हाला नक्कीच काही गोष्टी शिकण्यासारख्या वाटत असतील तर नक्की चॅनलला फॉलो करा. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद मित्र.